सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला गळती सुरूच मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश तरुणांना रोजगार कौलापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावणार समित दादा कदम सांगली जिल्ह्यामधील ग्रामीण व शहरी भागांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार पक्ष सुरू केल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षावर नाराज असलेले असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे लक्ष समोर ठेवून प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षातील आजी माजी पदाधिकारी माजी नगरसेवक तसेच आजी माजी ग्रामपंचायत जोरदार पक्षप्रवेश सुरूच आहे आज कौलापूर येथील काँग्रेस पक्षाचे मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला यावेळी तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी कौलापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन समित दादा कदम यांनी दिले आज कौलापूर येथील त्या त्या ठिकाणी प्रसिद्ध नेते आणि ज्यांचे एक युवकांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्याची दखल घेतली जाते गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्य राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जिल्हा खजिनदार महेशराव पाटील त्यांच्या असंख्य समर्थकांसकट पक्षामध्ये प्रवेश केला एक अतिशय चांगलं काम त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदा यांच्या नेतृत्वाखाली केलं आजच्या काळामध्ये तशाच पद्धतीचं काम त्यांनी जनसराज्य शक्ती पक्षामध्ये आमच्याबरोबर करून आमच्या सगळ्यांच्या हात बळकट करावे नागरिकांच्या जे सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजूंच्या अडचणीत त्या अडचणीला त्यांना मदत करावी अशी या ठिकाणी मी आज त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना मी त्या ठिकाणी मागणी करतो त्याचबरोबर कोल्हापूरच्या गावामध्ये ऑलरेडी सर्व प्रमुख पक्षातल्या नेत्यांच्या त्या ठिकाणी आसिरभाई असतील ग्रामीणमधील अमरदादा असतील या सर्वच मंडळींनी महादेवांकडे त्या ठिकाणी विविध अडचणी आणि प्रश्न मांडलेत मी आज महेश पाटलांना त्यांच्या माध्यमातून पक्षाचा जे चिल्हा नियोजन व इतर ह्याच्यातनं योजनेचा जो निधी लागेल सगळा निधी आपण त्या ठिकाणी माधवनगरमध्ये बरोबर मध्ये आपण द्यायचा सगळ्यांनी निर्णय घेतला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुकी असतील त्यामध्ये पक्षाचे सर्वच कार्यकर्त्यांनी सक्रियपणे काम करावं हो। येणाऱ्या आता या निवडींमध्ये आणि विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांमध्ये महेश शावं हो। त्यांच्या सर्व समर्थकांना चांगल्या पद्धतीने पक्षात समावून घेण्याचं काम आम्ही सगळी त्या ठिकाणी करणार आहे पक्षामध्ये मी त्यांचा स्वागत करतो आणि चांगल्या पद्धतीने कल्हापुराच्या विकासासाठी पण एकत्रित राहू एवढं मी या ठिकाणी आज त्यांना सगळ्यांना सांगतो आणि त्यांचं सगळ्यांचंच मी मनापासून जनसरोज्य शक्ती पक्षामध्ये स्वागत करतो